नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य शासन सेवेतील गट अ ते गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या शिस्तभंग विषयक कार्यवाही संदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाच्या सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की शासकीय कर्तव्य पार पाडित असताना शासकीय कर्मचाऱ्यांकडून घडलेल्या अपराध, गैरवर्तणूक किंवा गैरवर्तनाच्या अनुषंगाने जेव्हा महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एकोणऐंशी अनुसार शिस्तभंगाची कार्यवाही करण्याचे योजले जाते, तेव्हा अशी शिस्तभंगविषयक कार्यवाही करताना ती सक्षम प्राधिकाऱ्याने निर्देशित करणे अत्यावश्यक आहे. याकरिता सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या नियंत्रणाखालील शिस्तभंगविषयक प्राधिकारी घोषित करण्याबाबत दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकानुसार कळवण्यात आले आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील नियम सात अनुसार शासकीय कर्मचाऱ्याला नियम पाचमध्ये नमूद केलेली कोणतीही शिक्षा करण्याचा अधिकार असलेल्या शिस्तभंगविषयक प्राधिकारी हा विभागीय चौकशी सुरू करण्यास सक्षम प्राधिकारी आहे. महाराष्ट्र नागरी सेवा एकोणीसशे एक्या एकोणऐंशीच्या नियम सहा अनुसार किरकोळ शिक्षांचे अधिकार कोणास राहतील याची तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे. यामध्ये संबंधित प्रशासकीय नियंत्रणाखालील गट क व गट ड संवर्गातील शासकीय कर्मचारी यांना किरकोळ शिक्षा देण्यास कार्यालय प्रमुख सक्षम प्राधिकारी असेल. त्याचबरोबर संबंधित प्रशासकीय नियंत्रणाखालील राज्यसेवा गट ब मधील शासकीय कर्मचाऱ्यास किरकोळ शिक्षा देण्यास विभाग प्रमुख व प्रादेशिक विभाग प्रमुख हे सक्षम प्राधिकारी असतील. त्याचबरोबर संबंधित प्रशासकीय नियंत्रणाखालील वेतन स्तर एस तेवीस ग्रेड वेतन सहा हजार सहाशे किंवा त्यापेक्षा कमी वेतन स्तर असणारे राज्यसेवा गट अ मधील शासकीय कर्मचाऱ्यास किरकोळ शिक्षा देण्यास प्रशासकीय विभाग प्रमुख हे सक्षम प्राधिकारी असतील. या संदर्भातील हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.